चर्चा संपत आलेली आहे. आम्ही त्याच्या बाबतीतला निर्णय आपल्याला लवकरच कळवू.
मुंबईमध्ये काही जागेंवरती क्लेम केला आहे का?
नाही, ज्या जागा आमच्याकडे आलेल्या आहेत त्याच्या उमेदवार जाहीर करण्याची घोषणा करणं हेच मला पार्लमेंटरी बोर्डाने जबाबदारी दिलेली आहे. त्याच्या पलीकडे जागांची चर्चा आपल्याशी करण्याचा अधिकार दिलेला नाही.
सर, भिवंडी हो, बीड हो, उसको लेकर आप लगातार चर्चा कर रहे हैं. क्या भिवंडी का मामला कांग्रेस के साथ आपका सॉल्व होने के कगार पर है, हम मान के चले, उसके बारे में आपका?
सॉल्व हो जाएगा, मुझे पूरी उम्मीद है और जल्द से जल्द हम आपके सामने वो उम्मीदवार भी घोषित करेंगे जब चर्चा पूरी होगी.
बीड को लेकर आप एक अच्छा उम्मीदवार ढूंढ रहे हैं, जब अक्सर आप नाम सुनते हैं बजरंग
हमारे पास बहुत अच्छे उम्मीदवार है, उसमें से निर्णय लेना तय है.
सर, काल सर, काल काँग्रेसची बैठक झाली आणि त्यात असं ठरलंय की काही जागेवर जर मतभेद वाढले तर मैत्रीपूर्ण लढत जी ती करावी.
तय कर रहे हैं हम जल्दी से जल्द.
त्यात सांगलीची जागा आणखी भिवंडीच्या जागेचा आणि दक्षिण मध्य मुंबईच्या जागेचाही समावेश आहे. तुम्ही भिवंडीसाठी आग्रही आहे, तर मैत्रीपूर्ण लढत महाविकास आघाडीमध्ये होईल का?
नाही, असं काँग्रेसने कुठं काय म्हटलं?
काल बैठकीत त्यांच्या चर्चा झाली, नसीम खान यांच्या बैठकीत.
नाही, कोणी हां.
काँग्रेसने उमेदवार जी जागा आहे.
खान यांनी माहिती दिली.
ठीक आहे ते.
मैत्रीपूर्वक लढत व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे दिल्ली हायकोर्ट.
मागणी केलेली आहे.
त्यांनी दिल्ली हायकमांडला विचारलं आहे.
त्यांना पक्षात मागणी करण्याचा त्यांचा त्यांच्या नेत्यांकडे अधिकार आहेच ना. त्या बाबतीत काय भाष्य करायचं?
सर, याचा फटका महाविकास आघाडीलाच बसणार नाही का?
अरे बाबा,
पण कुठं काय निर्णय कुठं झालाय?
कारण की भिवंडीच्या जागेवर दोघेही आग्रही आहात, काँग्रेस आणि राष्ट्रवादी.
आमचा प्रयत्न असा आहे की महाराष्ट्रातल्या सर्व लहान मोठ्या सर्व मान्यवरांना बरोबर घ्यायचं, पक्षांना बरोबर घ्यायचं, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
आणि
शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही आघाडी महाविकास आघाडी म्हणून असताना त्यात समाजवादी पार्टी आहे, शेतकरी कामगार पक्ष त्यात आहे, असे अनेक मोठे पक्ष महाराष्ट्रातले आमच्याबरोबर आहेत. आमची अपेक्षा अशी आहे की भारतीय जनता पक्षाला विरोध करण्यासाठी, भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्वांनीच एकीचं बळ दाखवण्याची गरज आहे. काही लोक वेगळं उभं राहण्याची भाषा करत असतील तर मला असं वाटतं की त्याने भारतीय जनता पक्षाच्या समोरची उमेदवार मतं फुटतील आणि पर्यायाने भारतीय जनता पक्षाला मदत होईल. अपेक्षा ही आहे की याचा विचार करून सगळेजण एकसंघ होण्याचा प्रयत्न करतील.
सर, तुम्ही म्हणता ते.
जयंत पाटील साहेब, सांगलीच्या जागेबाबत काँग्रेस आग्रही आहे. सांगली जिल्ह्यातील यासोबतच महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांचा असा एक दबक्या आवाजात चर्चा आहे की सांगली जिल्ह्यातील महाविकास आघाडीतील घटक पक्षांनाच ही जागा काँग्रेसला द्यायची नाही, अशी एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आपण याकडे कसं पाहता?
घटक पक्ष जे मागणी करतायत, राष्ट्रवादी काँग्रेसने ती जागा मागणी नव्हती केली. शिवसेना आणि काँग्रेस या दोघांच्यातला तो संवाद आहे आणि त्यात ॲमिकेबल सोल्युशन निघावं असा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मी त्या चर्चेत कोणतं वेगळं विधान करणं म्हणून मी गप्प आहे, कारण काही मी बोलणं हे योग्य होणार नाही, कारण आम्हाला दोन्ही पक्ष बरोबर पाहिजेत, शिवसेना पण आणि काँग्रेस पण. आणि त्यामुळं त्याच्यावर कोणतंही कॉमेंट करणं आज योग्य नाही. लोक म्हणतात की का गप्प बसलाय, गप्प बसलाय म्हणजे मी माझ्यासमोरच ज्या चर्चा होत आहेत त्याचा मी साक्षीदार आहे आणि त्याच्याबद्दल मी काही वेगळी भूमिका मांडणं योग्य नाही. उलट दोन्ही पक्षांनी योग्य एकत्रित येऊन समाधान काढावं हाच मी प्रयत्न केलेला आहे.
सर, तुम्ही आता म्हटले की जे वेगळे लढतील ते भाजपसाठी लढतील, तुमच्यासोबत
असं मी नाही म्हटलं. सगळ्यांनी लक्षात घ्यावं की वेगळं जर नाही.
सर, तुमचा एक मित्र पक्ष वंचित बहुजन आघाडी वेगळे उमेदवार यादी जाहीर केली, महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याच्या चर्चा सुद्धा चालू आहेत, तर ह्याचाही फायदा भाजपलाच होणार का?
माझी अजूनही अपेक्षा आहे की ते आमच्याबरोबर येतील आणि आमच्याबरोबर त्यांनी यावे असे आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहेत.
ते असं म्हणतायत, प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की आता चर्चा सगळी संपलेली आहे.
चर्चा संपलेली आहे पण प्रयत्न संपलेले नाहीत. प्रयत्न तर असतातच ना. चर्चा आमच्या सगळ्यांच्याच संपलेल्या आहेत. महाविकास आघाडीच्या चर्चा सगळ्या संपलेल्या आहेत आणि आता आम्ही त्यांच्याशी बोलतोय, त्यामध्ये मागं पुढं होण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलतोय, संवाद करतोय. त्यामुळे आता तीन पक्षांच्या बैठकी या आता पूर्ण झालेल्या आहेत. आता त्या बैठका पुन्हा होणार आहेत अशी नाही, म्हणून मी म्हटलं चर्चा संपलेली आहे. आमचा त्यांच्याशी संवाद चालू आहे आणि आमचा प्रयत्न आहे की ते जर परत याच्यात मार्ग निघत असेल तर तिन्ही पक्ष मागं पुढं होण्यासाठी तयार आहेत.
म्हणजे राष्ट्रवादी आशावादी अजून.
अरे मी प्रचंड आशावादी.
सर, एक फ्रेंडली फाइट को लेके आप
सर, तुम्ही
तुम्ही आशा सोडू नका.
सर, फ्रेंडली फाइट को लेकर
गोविंदा यांच्याबद्दल
ते झालं ना त्या दिवशी, रोज गोविंदा कसा काढताय?
मुख्यमंत्री म्हणाले परत की तुमच्यापेक्षा चांगली ऍक्टिंग करतात ते, आणि गोविंदा म्हणतात मिरची लगी तो मैं क्या करूं.
हा?
मुख्यमंत्री 4 तास काल not reachable होते अशी प्रचंड चर्चा होती. त्यांच्याच नेते जे आहेत त्यांच्या घरासमोर जाऊन मोठ्या प्रमाणात काल आंदोलन करताना पाहायला मिळाले होते, पण भेट त्यांना मिळाली नाही.
काय मी माझं फर्स्ट हँड माझा जे रिस्पॉन्स होता तो मी त्या दिवशी दिला, गोविंदाबद्दल लोकांचं मत काय. आणि माझं पहिल्यांदा ते चटकन आलेलं उत्तर होतं. आता त्या उत्स्फूर्तपणाने आता माझ्यापेक्षा तो नट चांगलाच आहे, त्याचं पीक मी काय सिनेमात काम नाही केलेलं, <laughs> तो नट चांगलाच आहे म्हटलं, माझ्यापेक्षा चांगला आहे, पण निवडून एवढा एवढा चांगला नाही आहे, निवडून येण्या एवढा चांगला नाही, असं माझं म्हणणं होतं.
सर, आपने अभी 5 सीटें का ऐलान किया, ये लिस्ट कितनी लंबी है और कई सारी सीटों को लेकर फ्रेंडली फाइट की बात बहुत ज़्यादा सामने आ रही है।
संपूया, संपवू नका, असं उठलेलं बरं दिसत नाही. हां,
अभी आपने जिन लोगों का ऐलान किया, क्या ये लिस्ट और भी लंबी है? तो कितने लोगों की लिस्ट है और जो फ्रेंडली फाइट की बात बार बार सामने आ रही है, उसे लेकर आपका क्या मत है?
फ्रेंडली फाइट नहीं होनी चाहिए. सारे तीनों पार्टियों ने इकट्ठा बैठ के पूरा निर्णय करके काम करना चाहिए. ये फ्रेंडली फाइट एक जगह होती है तो अनेक जगह हो सकती है. इसकी जानकारी हम तीन ही पार्टियों के नेताओं को है, इसलिए फ्रेंडली फाइट करना ये एडवाइजेबल नहीं है और हम ये फ्रेंडली फाइट होने से लोगों को लोग रोकने की कोशिश करेंगे.
लिस्ट कितनी और लंबी हो सकती है? ये लिस्ट पहली लिस्ट है कि
लंबी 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 हो जाएगी.
सर, दूसरी ओर वंचित बहुजन आघाड़ी के साथ अभी भी आप बार बार कहते हैं कि हमारी चर्चा शुरू है, सच में चर्चा शुरू है कि सिर्फ कहने के लिए बजाय कि चर्चा शुरू है?
थोड़े देर के पहले मैं उनको ही जाके मिल के आया, उनको जाके राजगढ़ पे जाके उनको मिल के आया मैं, प्रकाश आंबेडकर साहब को, थोड़े एक घंटे के पहले.
तो क्या रिस्पॉन्स रहा उनका सर?
हाँ,
काय चर्चा काय झाली?
क्या रिस्पॉन्स रहा?
ती नाही सांगणार तुम्ही इतक्या उशिरा प्रश्न.
चर्चा क्या हुई वो ना बताएं, लेकिन रिस्पॉन्स क्या रहा, क्या पॉजिटिव?
नहीं, चर्चा हमारी लगातार कोशिश है, सारी शक्तियां इकट्ठा आई तो हमें विजय प्राप्त हो सकता है और इसीलिए हमारी आखिर तक कोशिश रहेगी कि सारे लोगों को इकट्ठा करें और इसीलिए मैं उनकी जाके मुलाकात की, मुलाकात करके ही मैं आया हूँ.
उन्होंने
उनके भी कुछ
वैलिड मुद्दे,
मुद्दे हैं, उसके बारे में भी हमने चर्चा की.
वो वैलिड है आपके, वो वैलिड मुद्दे हैं आपके नजरिए से जो मुद्दे रखा है?
हाँ, नहीं, ऐसा मैं अभी ओपनली कहना ठीक नहीं है, लेकिन मैंने चर्चा की है उनसे.
नवीन काही प्रस्ताव दिलाय का? 5 जागांचा प्रस्ताव तुम्ही दिला होता, परंतु ते म्हणले
हाँ, नाही, आता ते चर्चा कशाची चर्चा आता बाहेर सांगणं शक्य नाही. ज्यावेळी रिझल्ट येईल त्यावेळीच मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देईन.
काही चमत्कार होईल
सर, तारीख को वो अपना फैसला।
असं मानू शकतो की काहीतरी चमत्कार होईल या सगळ्या घडामोडीनंतर?
करेक्ट कार्यक्रम.
नाही, असं आहे की प्रयत्न सगळे चालू आहेत. आमचा प्रयत्न आहे की वंचित बहुजन आघाडी आमच्याबरोबर यावी, अन्य कोणी निवडणुका लढवण्याची तयारी करत असतील तर तेही आमच्याबरोबर यावेत, असा आमचा प्रयत्न आहे. शेवटी प्रयत्न करायला अजून वेळ आहे. पहिल्या फेजचे अर्ज भरण्याचा दिवस आज संपतोय, त्यामुळं अजून 4 फेजेस खास निवडणूक आयोगाने आमची व्यवस्थाच करून दिलेली आहे. 4 वेगळ्या फेजेसला या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे प्रयत्न हे आमचे जारी राहतील असं मला वाटतं.
सर, उन्होंने थर्ड फ्रंट की तरफ एक इशारा किया था.
आपकी अगर परमिशन हो तो ये एयरपोर्ट जाना चाहते हैं तो उनको जाने दीजिए.
सर, उन्होंने थर्ड फ्रंट की तरफ एक इशारा किया था कि हम और भी लोगों को इकट्ठा ला रहे हैं.
ये अमर काळे आरवी वर्धा कॉन्स्टिट्यूंसी, वर्धा जिले के आरवी कॉन्स्टिट्यूंसी से अमर काले जी यहाँ पे मौजूद है. वो हमारे वर्धा के उम्मीदवार रहने वाले हैं और एक होनहार युवा नेता हमारे पार्टी में पवार साहब के साक्ष में परसों ही उन्होंने प्रवेश किया और हम सब राष्ट्रवादी के सब नेता उस जिले के उन्होंने सारे ने इकट्ठा आके उनके लोकसभा के उम्मीदवार के लिए प्रस्ताव रखा और आज पार्टी ने इनको चुनाव के लिए ऊपर हमने पार्टी के प्राथमिक सदस्यत्व उन्होंने स्वीकारी और मैंने आपके सामने ये घोषणा की. नीलेश लंके जो एमएलए है उन्होंने रेजिग्नेशन विधानसभा के सभा अध्यक्ष के पास आज भेजा, वो भी हमें उसका रिसीट प्राप्त हुआ, पहुंचा है उधर, और उसके बाद उनका भी नाम मैंने आज हमारे तरफ से घोषित किया.
अमरजींसाठी एक प्रश्न आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार व्हायचं म्हटलं की त्या उमेदवाराला थेट धमक्या येत आहेत, नोटिसच येत आहेत, अशा पद्धतीची प्रचंड चर्चा आहे. तुम्ही आता उमेदवार म्हणून तिकडं तुमची उमेदवारी नुकतीच जाहीर झालेली आहे. मागच्या काही दिवसात काय असा अनुभव आला का तुम्हाला?
नाही, अजून नाही, कारण की माझ्याकडे काही आहेच नाही, त्यामुळं काही नोटिसेसची मला भीतीच नाही आहे. <laughs>
अध्यक्ष साहेब, माढा लोकसभा
तुम्ही इथं आले ते आमच्या उमेदवारांना धमकवायला आले का? अरे आत्ता उमेदवारी घोषित केली आहे, नोटीस आहे, ह्याच्या आधी कशा येतील, आता नंतर येतील.
जरांगे पाटलांची काही चर्चा होते कारण ते देखील उत्साही आहे.
त्यांचा ते राजकारणात त्यांची संघटना किंवा ते राजकारणात त्यांनी आत्तापर्यंत कधी भूमिका घेतलेली नाही किंवा त्यांचा कोणता राजकीय पक्षही नाही आहे आणि ते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी झटणारे नेते आहेत, प्रयत्न करतायत ते. त्या मधल्या काळामध्ये त्यांना त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत आणि त्यांनी जे केलेलं आंदोलन आहे त्याच्यावर SIT पण बसवण्यात आलेली आहे. त्यामुळं सध्याच्या सरकारकडून त्यांना बराच प्रचंड त्रास झालेला आहे असं अनुभव आलेला आहे आणि पण ते राजकारणात नाही आहेत अशी माझी समजूत आहे आणि त्यामुळं त्यांच्याशी राजकीय अशी चर्चा आमची कधी झालेली नाही.
सर, महादेव जानकरांनी पवार साहेबांची भेट घेतली होती आणि आज त्यांची उमेदवारी जी आहे ती अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतून जाहीर करण्यात आलेली आहे. सुनेत्रा पवार यांनाही बारामतीतून उभं करण्यात येणार आहे. तुम्हाला हे
महादेव जानकरांना माझी चर्चा झालेली, पवारसाहेबांची चर्चा झालेली. ते 3 जागा लोकसभेच्या आधी मागत होते, पण राष्ट्रवादीकडे आमच्याकडे मर्यादित जागा होत्या, त्यामुळं ते जे जागा मागत होते ते आमच्याकडे नव्हत्या आणि म्हणून शेवटी त्यांनी म्हाडाला उभं राहण्याच्या विषयी संमती दिलेली होती. पवारसाहेबांनी तसं जाहीरपणाने सुतोवाचही केलेलं होतं की आम्ही त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढावी म्हणून माझ्याशी ते बोललेले होते 2-3दा आणि त्यांना उमेदवारी द्यायची अशी आमची पक्की मानसिकता झालेली होती आणि त्यामुळं ते आमच्यातून ते तिकडं उमेदवारी त्यांनी तिकडच्या बाजूला जाऊन स्वीकारली, म्हणून आता तिथं नवीन उमेदवार हुडकण्याचं काम आता चालू आहे. म्हणून या पहिल्या यादीत ते नाव नाही, नाही तर ते नाव पहिल्या यादीतच आम्ही दिलं असतं.
जानकरांचं असं या सगळ्या विषयासंदर्भात म्हणणं होतं, सत्तेत वाटा मला जे जास्त देत आहेत त्यांच्यासोबत मी जाण्याचा निर्णय घेतला. महाविकास आघाडीला मी 3 जागा मागितल्या, पण त्यांना मला एकच जागा द्यायचं निश्चित केलं. महायुतीला मी 2 जागा मागितल्या, त्यांना मला 1 जागा दिली. 50% जास्त जागा महाविकास आघाडीपेक्षा देत आहेत तुम्हाला 50% सहभाग माझा, त्यामुळे मी तिकडे जातो.
नाही, त्यांनी 3 जागा मागितल्या. त्या 3 जागा मागत असताना आम्ही त्यांच्यावर चर्चा केली. 2 जागा त्यांनी मागितल्या. त्यानंतर आमच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसकडे त्यांनी मागितलेली माढा ही जागा होती आणि म्हणून ती माढा आम्ही जागा देऊ केली. त्यांनाही आता एकच जागा मिळालेली आहे तिकडं गेल्यावर, त्यामुळं मागितले 2 जागा आणि 1 जागा मिळाली म्हणून 50% मला मिळाली आणि त्यांनी आमच्याकडे 3 जागा मागितलेल्या पण मिळाली एकच, म्हणून 33% जागा मिळाल्या, 33% आम्हाला प्रतिसाद मिळाला. हे म्हणणं चुकीचं आहे. मी त्यांना शुभेच्छा देईन. जानकर साहेबांचे आणि माझे व्यक्तिगत फार चांगले संबंध आहेत. मी त्यांना शुभेच्छा देईन. भारतीय जनता पक्षाच्या जीवावर ते तिथं उभे राहिलेले असतील तर त्या ठिकाणी त्यांना विजयी व्हावं म्हणून मी म्हणू शकणार नाही, कारण शेवटी आम्ही त्यांना तशा शुभेच्छा निवडणुकीच्या राजकारणात आम्ही देऊ शकत नाही. माझे ते व्यक्तिगत स्नेही आहेत. त्यांनी खरं म्हणजे जाताना, तिकडे जाताना मला सांगितलं असतं की मला ह्या ह्या कारणामुळे तिकडे जावं लागतंय, तर मला जास्त आनंद झाला असता. पण तसं काही त्यांनी कळवलं नाही. एकदम आम्ही टीव्हीवरच बघितलं की ते तिकडे गेले आणि मिठी मारली.
सर, सवाल यही है कि जब महादेव जानकर वहां जाते हैं और उसके बाद ये आप पे एक तरह से वो आरोप भी करते हैं कि जितनी सीट वो आपसे मांग रहे थे उतनी सीट वो आप नहीं दे रहे थे, उन्हें वहां पे ज्यादा जगह मिल रही थी, इसलिए वो सत्ताधारियों के साथ चले गए। उनका जो एलिगेशन है साफ साफ आप पे, उसके बारे में क्या कहेंगे?
क्या एलिगेशन है?
वो जो कह रहे हैं कि 3 सीट आपसे मांग रहे थे, लेकिन वहां उनको 3 सीट दी, लेकिन वो जो दावा करके आपसे बाहर जाने की
उधर कितनी जगह मिली उनको? एक ही मिली. यहाँ भी एक ही हम दे रहे थे. उधर दो मिलती उनको तो मैं समझ सकता था, लेकिन उधर भी एक है, इधर भी एक है. काफ़ी समय से जो युति, महायुति है महाराष्ट्र में, वो उनको निगलेक्ट करती थी और कदम कदम उनको अपमानित करती थी और इसीलिए वो हमारे साथ अपमान होने के बावजूद वो उन्होंने हमें कहा कि मुझे उनके साथ नहीं रहना है, हम आपके साथ आने चाहते हैं. पवार साहब से वो मिले और हमारी बहुत अच्छी बातचीत हुई और अचानक वो कैसे वहाँ गए मालूम नहीं, कुछ कारण होगा उनका, कुछ निजी कारण होगा.
Thank you.
हे.